सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका.
Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर फोनवरती चर्चा झाली आहे. लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन राहुरी तालुक्यातील मुळानगर येथील अनेक वर्षांपासून असलेले अतिक्रमण नियमित करण्याची मागणी करणार आहोत, असे युवा नेते अक्षय कर्डिले यांनी म्हटलंय. राहुरी तालुक्यातील मुळानगर इथे इरिगेशनच्या जागेमध्ये सुमारे पन्नास ते साठ वर्षांपासून जवळपास दीड हजार लोकसंख्या असलेले चारशे ते पाचशे कुटुंब राहतात. अनेक वर्षांपूर्वीचं अतिक्रमण तात्काळ काढून घ्यावं, अशा प्रकारच्या नोटीस संबंधित अतिक्रमणधारकांना बजावण्यात आल्या आहेत. त्यामुळे नागरिक भयभीत झालेत. चौदा डिसेंबर रोजी युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या उपस्थितीमध्ये मुळानगर इथे ग्रामस्थांची बैठक पार पडली. त्यावेळी नागरिकांनी आपल्या समस्या उपस्थित केल्या. याप्रसंगी युवा नेते अक्षय कर्डिले म्हणालेत की स्वर्गीय कर्डिले साहेबांनी राहुरी तालुक्यावरती भरभरून प्रेम केलं. नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा विचार रात्रंदिवस त्यांच्या मनामध्ये राहत होता. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी देखील मागे हटणार नाही. मुळानगर येथील सर्व सामान्य गोरगरीब जनतेनं अतिक्रमण नियमित करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या माध्यमामधनं मी सर्वतोपरी प्रयत्न करीन. मुळानगर ग्रामस्थांनी घाबरून जाऊ नये. मी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील. तुमच्यावरती अन्याय होऊ देणार नाही, असं आश्वासन युवनेते अक्षय कर्डिले यांनी केलंय. यावेळी ग्रामस्थांनी अक्षय कर्डिले यांना निवेदन दिलं आहे. तर याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य सलीमभाई शेख, प्रवीण लोखंडे, सुभाष गायकवाड, माजी सरपंच अंकुश बर्डे, नितीन साळुंके, मुन्नाभाई परदेशी, मयूर गवळी, राहुल मगर, वायसे मामा तसेच कैलास बर्डे, संजय निकम, केशव रणदिवे, जालिंदर गायकवाड, माजी सरपंच शालिनी पोपळघट, दिलीप बर्डे, देवराज मंतोडे, गोविंद पवार, राहुल गायकवाड, शरद घोरपडे, नदीम शेख आदींसह शेकडो महिला पुरुष या ठिकाणी उपस्थित होते.
आज अ, सर्व मुळानगर इथले सर्व ग्रामस्थांनी मिळून बैठकीचं आयोजन केलं होतं. आज या बैठकीसाठी मी उपस्थित राहिलो आणि मोठ्या संख्येने सर्व महिला, माता भगिनी, ज्येष्ठ मान्यवर, तरुण युवा वर्ग व परिसरातले मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी हजर आहेत. आजचा विषय असा होता की गेल्या काही महिन्यापूर्वी इथल्या प्रत्येक व्यक्तीला नोटीस आलता की आपण घर खाली करावा आणि आज त्या संदर्भातच आम्ही बैठक घेतलेली आहे. आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याशी मी संवाद साधला आणि साहेबांनी लगेचच माझ्या विनंतीला मान देऊन हा जो ग्रामस्थांचा विषय मी त्यांच्यासमोर मांडला की गेल्या साठ सत्तर वर्षापासून इथला प्रत्येक व्यक्ती रहिवासी आहे आणि तीन तीन पिढ्या या लोकांच्या या ठिकाणी गेल्यात. आपण जे घर हटवायचं जे आता वरतून सरकारकडून म्हणजे आपल्या मुळा डॅमच्या कडेला ही वस्ती आहे आणि जे काही काढण्याचा निर्णय झालाय तो आपण स्थगित करावा, ही मी विनंती त्यांना केली आणि त्यांनी लगेच विखे साहेबांनी त्याला मान्यता दिली. त्यांनी अधिकारी लोकांना फोन केले आणि त्यांनी सांगितलं की जे काही माझं म्हणणं आहे ते सगळ्या गोष्टी मान्य करावा आणि आपण लगेचच त्या गोष्टींवर स्थगिती द्यावं. आणि लगेचच आज सकाळीच मी अधिकारी लोकांशी बी बोललो तर लगेच त्यांनी या सगळ्या गोष्टीला स्थगिती दिलेली आहे. कारण की इथल्या असणारा प्रत्येक व्यक्ती यांचा विश्वास आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांवरती होता आणि आहे आणि त्यांनी देखील त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत इथला एकही व्यक्ती इथून बाहेर जाऊन दिला नाही. अनेक वेळा या ठिकाणी या नागरिकांवर संकट आले पण साहेब कायम ते संकटाला सामोरे गेले, समोर उभा राहिले. आजपर्यंत एकही माणूस इथून जाऊन दिला नाही, एकही घर इथून हलून दिलं नाही, घर पडून दिलं नाही. आणि आता माझी पण तीच इच्छा आहे की ते काम जे शेवटच्या श्वासापर्यंत करत आले, आता माझी जबाबदारी आहे, कारण की इथला प्रत्येक व्यक्ती हा साहेबांशी संबंधित होता आणि आता तेच संबंध माझ्याशी तयार झालेत. प्रत्येकाशी माझी साहेब एक संबंध तयार करून एक गाठ बांधून गेलेत. म्हणून आता इथला व्यक्ती इथून जावा नाही ही माझी इच्छा आहे. म्हणून आता मी भविष्यातही वाटचालीमध्ये इथल्या नागरिकांना कुठल्याच प्रकारची अडचण येऊन देणार नाही आणि शेवटपर्यंत हे रहिवासी माझा प्रयत्न राहील की आता आपण ज्या पद्धतीने म्हणजे अडचणी आपल्या दूर झाल्यात. तर भविष्यातही मी वरती आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करीन, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना विनंती करीन की इथला रहिवासी हा कायमस्वरूपी विनामूल्य इथंच राहावा आणि त्याला स्वतःची जागा मिळावा, अशी माझी प्रयत्न आणि विनंती त्यांना भविष्याच्या वाटचालीमध्ये राहील. पण इथल्या नागरिकांना विश्वास देतो की भविष्यातही तुम्हाला जसं पाठीमागं साहेबांनी आपल्या घरापर्यंत एकाही व्यक्तीला येऊन दिलं नाही, आपल्या घराची वीट सगट हलून दिली नाही, तसंच मी पण शेवटपर्यंत आपल्या इथला एकही व्यक्ती इथून जाऊन देणार नाही, एकाच्याही घरापर्यंत अडचण येऊन देणार नाही आणि अडचण आली तर मी सगळ्या गोष्टीला सामोरे जाईन, एवढंच या निमित्तानं सांगतो.
मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.